नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar आज आपणास छोलेची रेसिपी सादर करीत आहे. साहित्य: एक वाटी छोले घेणे, मग आलं लसणाची पेस्ट घेणे, बारीक चार कांदे घेतले आहे, मोठे असले तर दोनच घेणे, थोडा मटार घेणे, दोन टमाटे चिरून घेणे, कोथिंबीर घेणे, छोले मसाला घेणे, हिंग घेणे, परत दालचिनी घेणे, मीठ घेणे, मिरची, हळद, लवंग घेणे, तमालपत्र घेणे आणि एव्हरेस्ट किचन किंग मसाला घेणे. आता प्रथम मी छोले सहा सात शिट्ट्या करून घेणे. अगदी मऊ शिजून घेतल्यामुळे फोडणी द्यायला सोपं जातं. आधी छोल्यात तमालपत्र घालत आहे आणि दालचिनी पण ह्यातच घालणे. आणि शिट्ट्या करून घेणे. मग इकडे आपण कांदा भाजून घेणे. तर आपलं तेल गरम झालं आहे. तेलात आपण कांदा परतून घेणे. अगदी कांदा व्यवस्थित सोनेरी कलर येईपर्यंत परतून घेणे. आता आपला कांदा छान परतून झाला आहे, कलर पण छान आला आहे. आता त्यातच मी दोन टमाटे घालत आहे. टमाटाही छान परतून घेणे. परतल्यामुळे त्याला छान खमंगपणा येतो. आणि एक चमचा आलं लसणाची पेस्ट घालणे.
अगदी व्यवस्थित परतून घेतल्यामुळे टमाटा एक जीव होतं आणि छोल्याची भाजी अगदी खमंग होते. तुम्ही पाहू शकता, तो टमाटा परतून झाला आहे. थोडं गार करून पेस्ट करून घेणे. आता आपली पेस्ट करून झाली आहे टमाटा आणि कांदा. आता तेल ठेवणे तापत, मध्ये मोहरी आणि जिरे घालणे. त्याला खमंग चव येते जिऱ्यामुळं. जिरे घातलं की छान तडतडायला लागल्यानंतर प्युरी घालणे. प्युरी घातल्यामुळं ते छोले छान आळून येतात. आता आपले जिरे तडतडायला लागले आहेत. तेल सुटेपर्यंत परतून घेणे. अगदी व्यवस्थित परतल्यामुळं त्याला तेल सुटतं. आता मी हे घरी कांदा, लसूण, धने, जिरे सगळं घालून केलेला मसाला आहे आणि ओला हरभरा घातल्यामुळं छोल्याला खूप छान चव येते. आता हल्ली हरभरा बाजारात भरपूर आहे आणि त्यातच थोडं मटार पण घालणे, खूप छान चव येते आहे. ओला हरभरा हे पौष्टिक असतं आणि खायलाही चविष्ट लागतं. बाजारात आता हरभरा भरपूर आल्यामुळे मी हरभरा घालत आहे. तेल सुटेपर्यंत परतून घेणे. आता आपलं तेल सुटलं आहे.
आता मी थोडी जिऱ्याची पूड घालत आहे, भाजून बारीक केलेलं आहे व धनेसुद्धा भाजून बारीक केलं आहे. धन्याची पावडरसुद्धा घालणे. छान परतून घेणे. आता आपलं तेल सुटत आहे. आता त्यातच लवंग, मिरची, मीठ, हळद, छोले मसाला, किचन किंग मसाला आणि हिंग हे सगळं त्यात घालणे. व्यवस्थित परतून घेणे. कलरसुद्धा खूप छान आला आहे. आता मी छोले घालत आहे. छोलेसुद्धा एकदम मऊसूत शिजले आहेत. त्यातच तमालपत्र घातल्यामुळं त्याला स्वाद चांगला येतो. कुकरमध्ये शिजताना घालणे. आपण छान परतून घेणे. तुम्ही पाहू शकता कलर पण खूप छान आला आहे. तुम्हाला जास्त रस्सा पाहिजे असलं पाणी घालणे, सुकं पाहिजे असलं असं सुकंही करू शकता तुम्ही. थोडी कोथिंबीर घालत आहे. आता पाणी सोडणे त्यात. आता तुम्ही पाहू शकता कलरसुद्धा खूप छान आला आहे. एक वाटीला दोन वाटी पाणी भरपूर होतंय. अगदी गार झाल्यावर हे परत आळून येतंय. आता आपली छोल्याची भाजी तयार आहे.
आपली छोल्याची भाजी गरमागरम तयार आहे. खूपच पौष्टिक झाली आहे. ओला हरभरा, ओला वाटाणा घातल्यामुळे त्याला खूप छान चव आली आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्हीही घरी छोल्याची भाजी करून पहा.